आपण सगळेजण विश्वंभरवर झालेल्या हमल्याबद्दल निषेध करण्यासाठी जमले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो, कारण की खूप मोठी ताकद आहे. स्वस्तात स्वातंत्र्य मिळालेले जे लोक आहेत, स्वातंत्र्य संग्रामात ज्यांचा सहभाग नव्हता अशा लोकांची पिल्लावळ आहे. सावरकर ज्यांचे आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे गोडसे जिंदाबाद असं जे म्हणू शकतात ते भारतद्रोही लोक, त्यांना न घाबरता आम्ही लोकशाहीचं मत मांडतो. यांनी नारा दिला की काँग्रेस मुक्त भारत असला पाहिजे, त्याला आम्ही विरोध केला. निर्भय बनोची भूमिका आहे की कोणत्याही राजकीय पक्ष मुक्त भारत आम्हाला नको आहे. काँग्रेस असला पाहिजे, समाजवादी पक्ष असला पाहिजे, कम्युनिस्ट पक्ष असला पाहिजे, बहुजन विकास वंचित आघाडी असली पाहिजे आणि भाजपसुद्धा असला पाहिजे, कारण की तीच लोकशाहीची संविधानिक भूमिका आहे. पण आपल्याला आठवत असेल की नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीने सरकार सत्ता हस्तगत केली ती शंकास्पदच आहे. अनेक जण EVMवर डाऊट घेतात अजूनही. EVM काही कोणी हॅक करून दाखवू शकलं नाही, कारण की जेव्हा तशा मशीन प्रोड्यूस केल्या जातात तेव्हा अर्थातच त्या स्वच्छ करून तिथे दाखवल्या जातात. मग सुप्रीम कोर्टाने पण शिक्कामोर्तब केलेला आहे की आता EVMचा काही घोटाळा वगैरे नाही. पण तरी 2013मध्ये आणि त्याच्या आधीसुद्धा दोन निर्णय महत्त्वाचे झाले सर्वोच्च न्यायालयाचे. त्यांनी सांगितलं की EVMचं अपग्रेडेशन झालं पाहिजे, आधुनिकीकरण झालं पाहिजे, हे यंत्र आहे आणि ते अत्यंत अद्ययावत असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये गडबड करण्याच्या काही जागा असतील तर त्या नष्ट झाल्या पाहिजे. आणि म्हणून त्याच्यात जागा आहेत त्या अशा आहेत की जेव्हा आपण वोट देतो तेव्हा VVPATवर आपण मतदान केल्याची नोंद अशी दिसते, पण आपलं म्हणणं असं आहे की त्याच्यावर तारीख, आज मतदान केल्या त्याची तारीख आणि वेळ दिसली पाहिजे. म्हणजे मग आधी काहीतरी घुसडण्याचा काही प्रश्न येणार नाही. आणि जे VVPATचे मतं आहेत ते आणि प्रत्यक्ष मोजणी झाल्यावरचे मतं टॅली करण्याची प्रक्रिया असली पाहिजे. आता हेच मी त्या दिवशी लिहिलं तर विश्वंभरनी मला एक व्हिडिओ पाठवला आणि अत्यंत घाणेरड्या भाषेत त्या व्यक्तीनी आमच्या दोघांबद्दलही म्हटलेलं आहे. काल एक पत्र आलं माझ्या ऑफिसला आणि मग तसेच 3, 4, 5 पत्र आले लागोपाठ. त्याच्यामध्ये आमच्या घरच्या सगळ्या लोकांबद्दल, याच्या मुलींबद्दल, बायकोबद्दल, माझ्या बायकोबद्दल, आमच्या घरातल्या सगळ्यांबद्दल खूप वाईट वाईट घाणेरडं म्हणजे अश्लील लिहिलं आहे.
आता हे सगळं आपण आजूबाजूला जे काही बघतो त्याची अस्वस्थता आमच्या मनात आहे आणि तो लोकशाहीचा विचार आहे, तो मांडण्यासाठी आम्ही जातो. आम्ही काही खोटं बोलत नाही. खोटं बोलणारे लोक पंतप्रधान होतात. आम्ही खोटं बोलत नाही तरी पण आरोप का करतात असा एक महत्त्वाचा प्रश्न पडतो. खरं तर संविधानाची बाजू मांडणं, कायद्याबद्दल बोलणं, कायद्याबद्दल एखाद्या केसमध्ये निर्णय काय होणार आहे हे सांगणं आणि आपला निर्णय म्हणजे आपण जे काही म्हणणं मांडलेलं आहे की कायदेशीर दृष्टिकोनातून असं असं होऊ शकते, ते अत्यंत काटेकोर पद्धतीने तसंच झालं पाहिजे असं असूनही तसं होत नाही. आणि त्यामुळे हा कुठला वकील आलेला आहे, याला कोणी वकील केलं, अशा प्रकारे म्हणून हिणवण्याचे प्रकारसुद्धा म्हणजे नाउमेद करणारे असतात. आणि विश्वंभर असेल, मी असेल, एकाकीपणा आपापल्या क्षेत्रात घेऊन जगावं लागते. आयसोलेशनचा शाप आहे की आपण लोकशाहीबद्दल तुम्ही बोलताना तुम्ही झुंडीमध्ये सहभागी नाही आहे, तुम्ही स्वतःच्या डोक्याचा वापर करताय, मग तुम्हाला आम्ही आयसोलेट करणार. आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या मित्रांमध्ये, आपण आत्तापर्यंत जीव लावलेल्या सगळ्या लोकांमध्ये जेव्हा आपल्याला एकटं पाडलं जाते तेव्हा काय वाटते हे तुम्ही कोणीतरी अनुभव म्हणजे याच्यातल्या बऱ्याच जणांनी घेतला असेल, पण जे झुंडीतले लोक आहेत त्यांना कधीतरी तो अनुभव येईल, तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की आपण या बाकीच्या माणसांसोबत जे माणसं म्हणून जगण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यासोबत काय केलं आहे. मानसिक परिणाम करणारा घटक आहे, जे संवेदनशीलपणे जगत असतील त्यांचं जीवन कठीण झालं पाहिजे अशा पद्धतीने ही झुंड वागायला लागलेली आहे. आणि विश्वंभर सारख्या व्यक्तीवर हमला होणं हा लोकशाहीवरचा हमला आहे असं आपण मान्यच करतो, पण हे समजून घेतलं पाहिजे की हा माणूस कोण आहे. इथे बसलेले अनेक जण म्हणजे डॉक्टर कुमार सप्तर्षींपासून, तुषार गांधींपासून, अनवर राजांपासून अनेक जण इथे बसलेले आहेत. आपण कोणावर हमला करतो, कशासाठी करतो? एखादा माणूस नुसता आपल्या घरच्यासाठी नाही, कुटुंबासाठी नाही, समाजासाठी नाही, या देशासाठी संविधान नावाच्या एका कृत्रिम अशा विचारधारेसाठी काम करतो, ते संविधान जिवंत करण्यासाठी काम करतो आणि त्याच्यावर तुम्ही हमला करता. भारतावर तुमचं प्रेम आहे की नाही असा प्रश्न मला विचारावा वाटतो यांना. म्हणजे माझा मित्र आहे म्हणून मी असं म्हणत नाही, पण मी त्याला नेहमी म्हटलेलं आहे की त्याच्यासारखा विचार करणारा माणूस निर्भयपणे, निडरपणे काहीतरी मांडण्याची सगळी शक्यता जिथे जिथे असेल तिथे जाणारा माणूस आपल्या लोकशाहीसाठी आवश्यक आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून विश्वंभर चौधरी एक व्यक्ती म्हणून नाही तर भारताचा अस्सल नागरिक म्हणून पाहिजे आहे. आणि म्हणून असा हमला करणारे जे लोक आहेत त्यांना धडा शिकवायचा असेल तर सिन्नरमध्ये जाहीर सभा प्रचंड मोठ्या प्रमाणात घेतली पाहिजे, हा एक अत्यंत आवश्यक उपाय आहे.
मी वाढत असताना आपण आमच्यापैकी सगळेजण आमच्या पिढीतले म्हणजे वाढत असताना कुमार सप्तर्षी, अनवर राजन, त्यांचे कुमार सप्तर्षींचे भाऊ किंवा प्रशांत कोठडी या सगळ्यांनी, तुषार गांधी, सगळ्यांनी या उलथापालथ पाहिल्या असतील इंदिरा गांधींच्या काळामध्ये की प्रचंड उलथापालथी एका दिवसामध्ये की राजकारण समाज जीवनाला प्रभावित करून टाकते, सगळं समाज जीवन कुंठित करून टाकते. अशा घडामोडी घडत असताना आणीबाणी जेव्हा लादली जाते तेव्हा त्याच्याबद्दल बोलणारे इथे बसलेले आहेतच. मग तेव्हा ते तुम्हाला का आवडत होते? कारण इंदिरा गांधी विरुद्ध बोलत होते. माझे वडील पण इंदिरा गांधी विरुद्ध बोलत होते. आम्ही जाहीर सभेत आजकाल मी सांगायला लागलो आहे, सांगावं लागते तिथे की माझे वडील होते कारागृहामध्ये 9 महिने दिल्लीच्या, इंदिरा गांधींविरुद्ध आंदोलन केलं म्हणून. ते इंदिरा गांधींविरुद्धच्या हुकुमशाहीबद्दल होते, हुकुमशाही विरोधात ते होते. मी सुद्धा हुकुमशाहीच्या विरुद्ध आहे. आज स्त्रीच्या जागी एक पुरुष आहे. प्रवृत्ती विरुद्ध लढा आपण देऊ शकत नाही का? आणि ज्या सगळ्या उलथापालथी आत्ता माझ्या आजूबाजूला सुरू आहे त्याच्याबद्दल काहीच न व्यक्त होणारा समाज, बधीर झालेले सगळे माझे आजूबाजूचे मित्रमैत्रिणी, न्यायालयात काम करताना होणारी घुसमट मी तुम्हाला सांगू शकत नाही बरेचदा, ही प्रचंड घुसमट होते की मला माहिती आहे की 1001% मी याच्यात जिंकणार, अशाच प्रकारचा आर्ग्युमेंट झालेला आहे, अशाच प्रकारचा युक्तिवाद मी केलेला आहे, अशाच प्रकारचे त्याला दलिले म्हणतात ना, ते आपण दिलेले आहेत सगळे केस लॉ वगैरे, तरीसुद्धा माझ्या विरुद्ध निर्णय होत असेल आणि माझ्या व्यवसायावर परिणाम होऊन समजा लोकांना हे हरतात हे केस असं म्हणून लगेच मूल्यांकन आपलं होत असेल तर तुम्ही समजून घ्या की एक मोठा व्यावसायिक धोका पत्करून आम्ही जगण्याचा प्रयत्न करतो. आणि ही उलथापालथ जी खूप मोठ्या प्रमाणातली आहे, न्यायिक व्यवस्थापनातल्या गडबडी आहेत, या आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो जाहीरपणे. जसं विश्वंभरनी सांगितलं की या आम्ही जवळपास 30 एक सभांमध्ये हे सगळं मांडलं. माझा तर विचार आहे की त्याला मी सिनफुल जजमेंट्स असं म्हणतो. या काळामध्ये 2014 पासून पापपूर्ण अशा पद्धतीचे जे निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत, मी पापपूर्ण हा शब्द अत्यंत जबाबदारीने वापरतो, सिनफुल जजमेंट जे दिलेले आहेत सुप्रीम कोर्टाने, न्यायाचं तत्व बाजूला ठेवून त्याच्याबद्दल सुद्धा कधीतरी नुसतं तेवढ्या त्याचं विश्लेषण झालं पाहिजे. मी त्या दिवशी त्रागा आणि वाईट वाटून विश्वंभरला म्हटलं पण की म्हटलं आपण एखादी अशी टीम तयार करू की सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि त्याचं आपण इथे विश्लेषण करायचं 10-15 जणांनी बसून, आणि ते जजमेंट कसं असलं पाहिजे असं म्हणून ते जजमेंट लिहायचं पुन्हा, आणि पत्रकार परिषद घेऊन ते जाहीर करायचं. त्याच्या आधी ज्यांनी ते चुकीचं जजमेंट दिलं त्या न्यायाधीशांना पोस्टाने ते जजमेंट पाठवायचं की असं पाहिजे होतं जजमेंट.
हे सगळं करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटते. 370 बद्दलचं आपण जजमेंट पाहिलं, त्याच्यामध्ये चुका आहेत ना त्या, म्हणजे 370 कलम अशा पद्धतीने काढलं जाऊ शकत नाही. कायद्याची प्रक्रिया ठरलेली आहे. संविधानाचा 370 कलम काढण्यासाठी विरोध नाही, डॉक्टर आंबेडकरांचा कधी विरोध नव्हता, इथे बसलेल्या कोणाचा विरोध नसेल, माझा सुद्धा विरोध नाही. पण तुम्ही जेव्हा प्रक्रिया डावलून एखादा निर्णय देता तेव्हा त्याच्याबद्दल आम्ही बोलणार नाही का? मग त्याच्याबद्दल बोललं तर यांचा न्यायालयांवर पण विश्वास नाही, हे न्यायालयात काम करतात. कोणावर विश्वास ठेवायचा न्यायालयामध्ये? आहेत न्यायालयामध्ये विश्वास ठेवून काम करणारे अनेक जण आहेत, ज्यांच्यावर विश्वास ठेवता येईल असे अत्यंत निष्णात आणि चांगले न्यायाधीश सुद्धा न्यायालयात आहेत, जे तशा दृष्टीने नाव घेण्यासारखे नाही. त्या सगळ्यांचे मी काही नावं घेत नाही, पण महाराष्ट्रातले एक जज आहेत नाव घेण्यासारखे, जस्टिस अभय ओक, सध्या सुपरफाईन जज आहे सगळ्यात सर्वोच्च न्यायालयामध्ये, जे मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुद्धा तशाच प्रकारचं काम त्यांनी करून दाखवलं होतं. म्हणजे कोणत्याही व्यवस्थांचं, यंत्रणांचं विश्लेषण करायचं नाही. हे जे सगळं काही दबावाचं तंत्र सुरू आहे ते अत्यंत वाईट आहे. आम्ही काही प्रोटेक्शन घेऊन फिरू शकत नाही. मी तर हे सगळे विचार आधीपासून मांडलेले आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होणाऱ्या केसेस गुजरात, महाराष्ट्र, गोवा, दमण दीवच्या चालवताना सरदार पटेलचा पुतळा थांबवण्यापासून तर तिथले सगळे अदानीचे अनेक प्रोजेक्ट आम्ही तेव्हा थांबवून ठेवले होते. आणि मग अचानक काहीतरी झालं आणि ते नाला सोपारामध्ये चिठ्ठी मिळाली, हिंदुत्ववादी ते कोणते संघटनेचे लोक, त्याच्यामध्ये 20 जणांचे नाव होते, त्यात माझंही नाव होतं की महाराष्ट्रातले या या लोकांना खतम केलं पाहिजे. आणि मग 2018 पासून 2 वर्ष 2 गनमॅन माझ्यासोबत प्रोटेक्शन म्हणून गव्हर्नमेंटने दिली. म्हटलं कशासाठी दिल्या ते तरी सांगा, पण ते सुद्धा सांगितलं. त्यामुळे आपण जे लोकशाहीसाठी बोलणार ते सगळं दडपणाखाली जगायचं, हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटते. मानवी हक्कांचं उल्लंघन जर न्यायालयात पण होत असेल तर ते सांगायला पाहिजे आपण, आणि त्याचं विश्लेषण झालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. मग आता इथे आम्ही नदीच्या प्रश्नावर काम केलं की पुण्यामध्ये फार विद्वान लोक आहेत आणि बुद्धिमत्ता कशी वापरली जाते बघा पुण्यामध्ये. त्यांनी कॉर्पोरेशननी प्रोजेक्ट काढला तेव्हा की नदीचा वापर वाहतुकीसाठी करणार आणि बोटीनी प्रवास सुलभ पद्धतीने, आजूबाजूला छान झाडं असतील आणि त्यातून बोटीनी लोक जातील. पण पाणी कुठं आहे? बोट कोणती पण चालवायची थोडी डेप्थ पाहिजे पाण्याला. ते म्हणाले आम्ही पाणी सोडू त्याच्यात. कुठून सोडणार पाणी? यांना प्रश्न विचारलेले चालत नाही, यांचे सगळे प्रोजेक्ट सँक्शन होऊन द्यायचे, यांना सगळ्यांना पैसा खाऊ द्यायचा आणि मग आपण चांगले.
1.5 TMC पाणी गणपती विसर्जनासाठी सोडतात पुण्यामध्ये, आणि हे बुद्धीच्या लोकांचं शहर. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतो इथून सोलापूरपर्यंत. त्या सोलापूरच्या लोकांचं सगळं पाणी खराब होतं एका दिवसामध्ये. त्यांच्या सहजीवनाबद्दल आपण विचार करायचा नाही की आपल्या इथलं पाणी तिकडे वाहत जाते, ते आपण विषारी करू नये, ही जाणीव ज्यांना नाही त्या लोकांना आपण काहीच नागरिकशास्त्र सांगायचं नाही. आणि त्यांना सांगितलं तिथे ते कोणते संघटना आहे ती सनातन संस्था, ते लोक मारायला आले तिथे, माझ्यावर तिकडे FIR दाखल केला आणि पोलीस FIR दाखल करून घेतात. मलाच म्हणतात की तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करता. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या हिंदू म्हणून आपण बोलत नाही, केवळ नागरिक म्हणून आपण बोलतो, माणूस म्हणून आपण बोलतो, आणि हिंदू आपण चांगले असतो म्हणून बोलतो. आणि म्हणून मला सातत्याने वाटते की सध्या विश्वंभरवर जो हमला केला तो तशा भगव्या रंगाच्या कपडे घातलेल्या हिंदूंनी केला, आणि ते साधे हिंदू नाही आहेत, ते विषारी हिंदू आहेत. आणि हा विचारी हिंदू आहे. या विचारी हिंदूंचा विषारी हिंदूंची सामना आहे, आणि म्हणून खूप जास्त खबरदारीने ही लढाई लढावं लागेल असं मला वाटतं. हिंसा आणि भाजपची वाढ एकत्र झालेली आहे, लक्षात घ्या. कुमार सप्तर्षींनी अनेकदा मांडलेलं आहे ते. हिंसा होत होत यांची वाढ झालेली आहे, त्यामुळे यांची सगळी हिंसा आपण विसरून जायची का? 2002 साली यांनी गुजरातमध्ये ज्या दंगली घडवून आणल्या, त्याच्यानंतर सतत त्यांना आवश्यक वाटेल तेव्हा हिंसा केल्या. एवढंच नाही तर यांनी भारताचे सैनिक सुद्धा मरू देण्याचं राजकारण केलं, जे सत्यपाल मलिकनी सांगितलं स्वतः जाहीर इंटरव्ह्यूमध्ये. या सगळ्या गोष्टींबद्दल बोललंच पाहिजे असं आम्हाला वाटते. आणि म्हणून मला वाटते त्याशी कुमार कोण प्रशांत किशोर यांनी एक खूप चांगलं सांगितलं की यांच्या चार ताकदी आहेत. त्यांनी सांगितलं की संघटन, आयडिओलॉजी, नवराष्ट्रवाद आणि आर्थिक ताकद, या चार ताकद यांच्या आहेत. या चारपैकी तीन ताकद निकामी केल्याशिवाय यांना हरवता येत नाही. आणि विश्वंभर जे म्हणतो की मी हिंदूच आहे, माझ्यासमोर म्हणा रामरक्षा, म्हणता येत नाही यांना. मग त्यांना लक्षात येते की हा जास्त पॉवरफुल हिंदू आहे, याला रामरक्षा येते. आणि जसा महात्मा गांधीचा तेव्हा अडसर होता, तेव्हा अशा चांगल्या हिंदूंचा अडसर यांच्यासमोर आहे. आणि म्हणून त्यांचा हमला हा केवळ विश्वंभरवर नाही, त्यांचा हमला आमच्या केवळ निर्भय बनो या चळवळीवर नाही, त्यांचा हमला हा याच्यासाठी आहे की त्यांची आयडिओलॉजी क्रॅक करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे.
त्या चार ताकदींपैकी आर्थिक सत्ता यांनी जी संपादन केलेली आहे की जगातला सगळ्यात ताकदवान आर्थिक पक्ष, राजकीय पक्ष भाजप झालेला आहे, त्याला आपण आव्हान देऊ शकत नाही. मग राहिल्या तीन गोष्टी, संघटन, आयडिओलॉजी आणि नवराष्ट्रवाद. आणि मग जेव्हा आपण सांगतो यांच्या नवराष्ट्रवादाबद्दल, कारण की यांनी नवराष्ट्रवाद केव्हा निर्माण केला? सुरुवातीला जेव्हा तो संसदेच्या पायऱ्यांवर डोकं ठेवून आतमध्ये गेला, सगळ्या लोकांनी या नवराष्ट्रवादाचं स्वागत केलं. काय पंतप्रधान आहे, पायरीवर संसदेच्या पाय डोकं ठेवलं, कारण हा मंदिर समजतो याला. लक्षात ठेवा, नथुराम गोडसे सुद्धा सुरुवातीला महात्मा गांधींच्या पाया पडला होता. ज्याला ज्याला झोपवायचं असेल त्याच्या पहिले पाया पडायचं. हे जर यांची ही संस्कृती असेल तर आमचा त्याला विरोध आहे आणि आम्ही हे सांगण्याचं काम करणार आहे. आणि विश्वंभरचा प्रॉब्लेम हा झाला की त्यांनी ती आयडिओलॉजिकल ताकद जी त्यांची आहे ती ब्रेक करण्यामध्ये जो पुढाकार घेतलेला आहे त्याच्यामुळे या माणसाला आता चूप बसवलं पाहिजे. आणि हा इशारा आहे जीवाचा धोका घेऊन काम करणाऱ्या सगळ्यांसाठी, आणि म्हणून मला वाटते की हे अत्यंत गंभीरतेने घेतलं पाहिजे. यांनी स्वतःला प्रस्थापित करण्यासाठी लोकशाही विस्थापित करत नेलेली आहे. एका एव्हिल फोर्सेसचा असा उदय अनेक जणांनी मांडलेला आहे, कारण की 1984-85 मध्ये यांचे 2 खासदार निवडून आले होते आणि 2014 मध्ये यांचे जवळपास 282 खासदारांसह यांनी सत्ता संपादन केलेली आहे. विचार करा, 30 वर्षामध्ये, केवळ 30 वर्षामध्ये हनुमान झेप घेणारी ही जी प्रगती आहे ही यांनी हिंसेच्या माध्यमातून, दबावाच्या माध्यमातून आर्थिक ताकद वाढवत, म्हणजे मसल असतात ना आपल्या शरीरामध्ये, त्यांचा आर्थिक मसल अत्यंत ताकदवान यांनी केलेला आहे की जो आपण हात धरू शकणार नाही एवढा यांचा मोठा मसल झालेला आहे. आणि याच्या जोरावर यांनी ही हनुमान झेप जी घेतलेली आहे त्याच्यामध्ये हिंसेचा प्रच्छन्न वापर जो त्यांनी केलेला आहे तो आपण निर्भय बनोच्या माध्यमातून सगळीकडे मांडणं जेव्हा सुरू केलं तेव्हा हा त्रास यांचा वाढलेला आहे. आणि म्हणून ही एक त्यांची कदाचित ट्रायल असेल, हे करून पाहायचं. मग काही जण मला विचारायला लागले की त्यांनी माईक काढून घेतला, हिसकावून घेतला, तुम्ही काय केलं, विश्वंभरनी काय केलं? म्हटलं आम्ही माईक देऊन टाकला त्यांना. ते म्हणाले का? म्हटलं कारण माईक घेतला तरी त्यांना काय बोलायचं हे थोडी माहिती आहे, कारण काय बोलायचं आम्हाला माहिती आहे, माईक हिसकावून ते घेऊ शकतात पण बोलण्यासाठी कंटेंट नाही ना. त्यांचा पंतप्रधान सुद्धा 2 प्रॉम्प्टरवर पाहून बोलतो.
त्यामुळे स्वातंत्र्य लढ्याला ज्यांचा विरोध होता त्यांचा जर लोकशाहीला विरोध आहे आपल्याला स्पष्टपणे दिसत असेल तर या विषारी हिंदुत्वाविरुद्ध आपल्याला नक्कीच उभं राहायला पाहिजे. म्हणजे हा सॅफ्रॉन कलरचा एक कट्टरवाद आहे, एक हिरव्या रंगाचा कट्टरवाद आहे आणि एक व्हाईट कट्टरवाद आहे. व्हाईट म्हणजे ख्रिश्चन लोकांचा सुद्धा एक कट्टरवाद आहे काही राज्यांमध्ये भारतातले. या सगळ्यांविरुद्ध आम्ही आहे. कोणताही कट्टरवाद असो त्याच्या विरुद्ध आम्ही आहे. जो जो दोषी असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, पण ती कायद्याच्या प्रक्रियेतून झाली पाहिजे, एवढंच आपलं म्हणणं आहे. दुसऱ्या जातीचा धर्माचा कोणी सापडला की त्याला लगेच डांबायचं, त्याला लगेच कोंबायचं, त्याच्यावर लगेच केस चालवायची आणि अत्यंत वेगवान पद्धतीने केस चालवून निकाल पण देऊन टाकायचा आपल्या पाळीव न्यायाधीशांच्या मार्फत, हे चालणार नाही. कायद्याची प्रक्रिया यांनी पाळली पाहिजे. मग कायद्याच्या भीतीचा जो गैरवापर हे सातत्याने करतायत, ते ईडी असेल, क्राईम ब्रँच असेल, नार्कोटिक्स ड्रग्ज डिपार्टमेंट असेल, या सगळ्या डिपार्टमेंटचा वापर कसा करायचा हे जे हिटलरनी तंत्रज्ञान विकसित केलं होतं तेच सत्ता प्रस्थापित करण्यासाठी हे करत आहेत आणि म्हणून त्यांचा विरोध आपण करायला पाहिजे. भारतीय राजकारणाची जी भाषा यांनी बदलून टाकलेली आहे, म्हणजे काय एकटे संजय राऊत तसे बोलतात असं नाही, या सगळ्यांना तसेच उत्तर द्यावं लागतं जसं एकमेकांना वाटायला लागलं आहे. त्यामुळे नारायण राणेपेक्षा त्यांचा मुलगा अजून जास्त वाईट बोलू शकतो. मग स्वतः हे कोण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कुणाला औरंग्याची अवलाद म्हणतात, त्यांना दाखवू म्हणतात. तुम्ही एका पदावर बसलेले आहात आणि तुम्ही जाहीरपणे असं म्हणू शकता? निदान आधीचे संघाचे लोक होते मनातल्या मनात ठेवून काम करायचे, पण आता हे जाहीरपणे बोलायला लागले आहेत कारण की यांना माहिती झालं की आपलं राज्य आहे, आपले पोलीस आहेत, आपलेच कारागृह आहेत, कारागृहात पण 2-3 दिवस ठेवावं लागलं तरी चालेल, आपणच व्यवस्था करणार आहोत. आणि त्यामुळे या सगळ्या यंत्रणांच्या जोरावर जी काही सत्ता दडपशाही पद्धतीने सुरू आहे ती अत्यंत वाईट आहे. चिकित्सा आणि विश्लेषणाला जागा असली पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे. आता विश्वंभर असेल, मी असेल, आमचा जो काही बॉम्ब आहे की आमचा जो हँड ग्रेनेड आहे की आमचा जो बंदुका आहे की आम्ही काहीतरी बॉम्बस्फोट करणार आहे, आमचा जो काहीच नाही आहे, पण त्यांची आयडिओलॉजी ब्रेक करणारे विचार असल्यामुळे त्यांना आम्हीच बॉम्बसारखे वाटायला लागलो. आणि म्हणून काळजी घेण्याची वेळ नक्कीच आहे. या सगळ्यांच्या नाटकीपणाचा विध्वंस केल्याशिवाय आम्ही एकत्र जे काम सुरू केलेलं आहे ते काय आम्ही थांबवणार नाही.
तडजोड केलेला मीडिया आहे असं म्हणून आपण बघत होतो सगळं. तडजोड केलेला मीडिया सगळीकडे आहे. यांचे पत्रकारच्या पत्रकार, संपादक, सगळे न्यूजपेपर, चॅनल बरेचसे त्यांनी विकत घेऊन टाकलेले आहे. पण आम्हाला अनुभव आला की सगळे तसे नाही आहेत, ते सुद्धा घुसमटत आहेत. त्यांना खरोखरच्या बातम्या छापू दिल्या जात नाही. आणि म्हणून विश्वंभरचा माझा अनुभव आहे की आम्ही जिथे जिथे सभा घेतल्या तिथे सगळ्या न्यूजपेपरनी तोडून मोडून का असेना पण आमच्या बातम्या दिलेल्या आहेत, आमची दखल घेतलेली आहे. आणि म्हणून पत्रकारिता सुद्धा आतून जिवंत आहे. पत्रकार सुद्धा या समाजाचे घटक आहेत आणि त्यामुळे या सगळ्या जिवंत पत्रकारांसह अनेक लोकांना जिवंत करण्यासाठी ही जी निर्भय बनोची मोहीम आहे ती आणखी जास्त जोराने आम्ही वाढवत आहोत. आम्ही प्रत्येक शनिवार रविवार नाही, जसं विश्वंभरनी सांगितलं की आम्ही आणखी जास्त प्रमाणामध्ये या सभा कशा घेता येईल, आमचं काम सांभाळून आम्ही काम करतो आहे. जे विनोबा भावेंनी सांगितलं फार कठीण आहे सर ते. विनोबा भावेंनी सांगितलं होतं की अर्ध वेळ कार्यकर्ते भारताला पाहिजे. फार कठीण आहे अर्ध वेळ काम करणं, आपलं सगळं काम सांभाळून काम करायचं. पण 2024पर्यंत, कारण हे जानेवारी नंतर कदाचित निवडणुका जाहीर करणार आहेत, तोपर्यंत जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ शकू तेवढा आम्ही जाण्याचा प्रयत्न करू. आणि विश्वंभर चौधरी, त्याचं डोकं, त्याची बुद्धिमत्ता, ते विचार मांडण्याची पद्धत अत्यंत गमतीदार पद्धतीने, कधी चिमटे काढत, कधी इतरांना ते जाणीव होईल अशा विनोदी पद्धतीने सांगणं, असे लोक फार महत्त्वाचे आहे असं मला वाटतं. विनोद बुद्धी जोपर्यंत जिवंत आहे आणि ते विनोद समजून घेणारे जोपर्यंत आहे तोपर्यंत भारतीय राजकारण आपण करेक्ट करू शकतो. आणि म्हणून विश्वंभरची आपण सगळेजण काळजी घेतली पाहिजे असं मला वाटते. धन्यवाद.